अकोले तालुका हा भौगोलिक दृष्टीने क्षेत्रफळाने मोठा. आदिवासी भागातील खेड्यापाड्यातील दळणवळणाची व्यवस्था अपूर्ण आहेत. आदिवासी बांधवांना तालुक्यात येणे जाणे गैरसोयीचे होत आहे. पूर्ण दिवस खर्च होतो. कुठेतरी बसस्थानक व इतर ठिकाणी मुक्कामी थांबावे लागते. नागरिकांचे कामे वेळेत पूर्ण होत नाही. अकोले तालुक्यात 199 गावे असून 600च्या वर वाडी वस्ती आहे. अकोले तालुक्याचे विभाजन करून राजूर तालुक्याची निर्मिती करावी अशी मागणी आदिवासी बांधवांनी, संघटना पदाधिकारी, सदस्य यांनी केली आहे. आदिवासी भागातील राजूर हे मध्यवर्ती मुख्य बाजारपेठ आहे. या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालय, न्यायालय, शैक्षणिक सुविधा, प्रशासकीय वैद्यकीय सुविधा उपलब्ध आहेत. आदिवासी भागांसाठी मधुकर रावजी पिचड यांनी पेसा कायदा लागू करून पेसा कायद्याचे अधिकारी आदिवासी गावांना दिले आहेत. अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामसेवक, कृषी अधिकारी, सरपंच, संबंधित अधिकारी यांनी लक्ष दिल्यास असलेले प्रश्न सुटतील. आदिवासी क्षेत्रासाठी वेगळा निधी विकासासाठी दिला. पंचायत समितीमार्फत आरोग्य सुविधा, शैक्षणिक सुविधा यावर देखरेख करणे लांबचे होते. आदिवासी बांधवांचे अधिक जलद विकासासाठी अकोले तालुक्याचे विभाजन करून नवीन राजूर तालुक्याची निर्मिती करावी. आदिवासी पेसा ग्रामपंचायतीचे ठराव आदिवासी संघटना, व्यापारी संघटना यांनी केले. आज लोणी येथे राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले. निवेदन देताना समाजसेवक आनंद महादू घाणे, सरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समिती, तुकाराम खाडे, बाजीराव संगभोर, रामदास पिचड यांची भेट घेऊन निवेदन देऊन विखे साहेब यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. राजूर तालुक्याची निर्मितीसाठी सहमती दर्शवली. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.